सध्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा अक्षरशः आगडोंब उसळलेला दिसतोय आणि उद्यापासून आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे आता सरकारची सुद्धा चांगलीच धावपळ सुरू झाली आहे. गेल्या दोन दिवसामध्ये उपसमितीने तीन बैठका घेतल्या. आज रात्रीमधूनच उपसमिती प्रस्ताव तयार करणार असल्याचं सुद्धा कळतंय. प्रस्ताव तयार केल्याच्या नंतर तो मुख्यमंत्री Fadnavis दिला जाईल. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये high court आणि सुप्रीम कोर्टानं दिलेल्या दोन महत्त्वाच्या निकालांनी सरकारची आणि उपसमितीची अडचण सुद्धा वाढलेली आहे. ही अडचण निर्माण करून ठेवली आहे. काय आहे हे सगळे निकाल आणि त्यामुळे उपसमितीची अडचण नेमकी काय होते आपण बघूयात.
मी आहे ना खंबीर ओबीसीतून आरक्षण घ्यायला.
ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण देण्यावर manoj jarange आग्रही आहेत. आता याच मागणीसाठी आंदोलन तीव्र करत सोमवारपासून पाणीही सोडण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय.
उद्यापासून मी आता काल आणि आज पाणी पिलो, उद्यापासून पाणी फिनिश सगळं उपोषणाचं मी बंद करणार. सरकार मागण्याची अंमलबजावणी करत नाही, त्याच्या लक्षात येत नाही आहे, त्यामुळे उद्यापासून मी पाणी बंद करणार आहे. आमरण उपोषण कडक सुरू करणार. उद्यापासून पाणीसुद्धा बंद.
जरांगेंच्या मागण्यांच्या पार्श्वभूमीवर गेल्या दोन दिवसात उपसमितीच्या बैठकांच्या फेऱ्यांवर फेऱ्या सुरू आहेत.
हैदराबाद गॅजेटियर आहे आणि सातारा गॅजेटियर याची अंमलबजावणी लगेच झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी कुठल्या प्रकारची मुदतवाढ आम्ही देणार नाही अशी त्यांनी भूमिका मांडलेली आहे. तर या बाबतीत आता विस्ताराने चर्चा झाली, काही कायदेशीर त्रुटी त्याच्यामध्ये आहेत, बाबी तपासून घेतोय आम्ही. अंमलबजावणी करण्यासंदर्भात काय होतंय आणि मग पुन्हा त्या बाबतीमध्ये त्यांच्या समेत आम्ही चर्चा करणार आहोत. पाच वाजता ॲडव्होकेट जनरलच्या समेत चर्चा होईल. पुन्हा जर आवश्यकता वाटेल वाटली तर पुन्हा एकदा समितीची ब-, बैठक होईल आणि मग मला वाटतो अंतिम प्रस्ताव तो माननीय जरांगे पाटलांना देण्यात येईल.
मात्र दुसरीकडे आता मंत्रिमंडळ उपसमितीसमोर high court च्या आणि सुप्रीम कोर्टाने आधी दिलेल्या निर्णयांमुळे मोठा पेच निर्माण झालाय. मराठ्यांना सरसकट कुणबी ठरवण्यास high court सुप्रीम कोर्टाने याआधीच नकार दिलाय. दोन स्वतंत्र याचिकांवर high court सुप्रीम कोर्टाने हे निकाल दिलेत. बाळासाहेब चव्हाण विरुद्ध रंगनाथ होले प्रकरणामध्ये high court ने दोन हजार एक मध्ये महत्त्वपूर्ण निकाल दिला. सुप्रीम कोर्टानेही तो कायम ठेवलाय. बाळासाहेब चव्हाण विरुद्ध जगन्नाथ होले प्रकरणातील निकाल काय आहे पाहूया. बाळासाहेब चव्हाणांना दिलेलं जात प्रमाणपत्र मान्य केल्यास संपूर्ण मराठा समाज कुणबी म्हणून स्वीकारावा लागेल, तसं झाल्यास तो सामाजिक मूर्खपणा ठरेल असं high court ने म्हटलंय. high court च्या निकालाला चव्हाणांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. मात्र सुप्रीम कोर्टानेही high court चा निकाल कायम ठेवला. तर आणखी एका अशाच प्रकरणात सुहास दशरथे यांनी maharashtra सरकारला प्रतिवादी करत दोन हजार दोन मध्ये high court त दाद मागितली.
सुहास दशरथे विरुद्ध maharashtra सरकार प्रकरणातील निकाल काय आहे पाहूया. जात पडताळणी समितीकडे जी भूमिका मांडण्यात आली ती स्वीकारण्यात आली तर मराठा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र द्यावं लागेल. असं केलं तर ते महाराष्ट्रातील वास्तविक सामाजिक व्यवस्थेच्या विरोधात असेल.
कायदेशीर बाबी आहेत. आत्तापर्यंत वेगवेगळे सर्वोच्च न्यायालयाचे काही निकाल आहेत ज्यामध्ये त्यांनी काही सांगितलं का असे दाखले देता येत नाही. माननीय उच्च न्यायालयाचे काही ऑब्झर्वेशन आहेत, तर त्या बाबतीमध्ये मग सविस्तर त्यांना ब्रीफ केलेलं आहे आपण. म्हणून आज ही बैठक सकाळी पुन्हा आमची उपसमितीची बैठक झाली, त्याच्यामध्ये कालच्या झालेल्या शिंदे साहेबांच्या बैठकीचाही आम्ही वृत्तांत त्यांच्यासमोर मांडला. त्या समिती सदस्यांनी काही सूचना केल्या आणि मग आता ॲडव्होकेट जनरलची बैठक झाली. असं एकत्रित मला वाटतं झालेल्या चर्चाचा जो काही चर्चेसमोर आलेले मुद्दे आहेत ते पुन्हा एकदा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्यासाठी अवगत करणार आहे.
दरम्यान manoj jarange आणि सरकारमध्ये काल पहिली चर्चा झाली, पण ती निष्फळ ठरली. जरांगेंच्या मागण्यांवर सरकारची भूमिका काय आहे ते मात्र या पहिल्या चर्चेत समोर आलं. मराठ्यांना सरसकट कुणबी ठरवून आरक्षण द्या अशी जरांगेंची मागणी आहे. त्यावर सर्वांनाच कुणबी ठरवता येत नाही अशी सरकारची भूमिका आहे. हैदराबाद आणि सातारा गॅझेट ग्राह्य धरा अशी ही जरांगेंची मागणी आहे. ही मागणी तत्वतः मान्य असल्याचं सरकार म्हणतंय. बॉम्बे सरकार आणि औंधचं गॅझेट लागू करा अशी ही जरांगेंची मागणी आहे. त्यावर सरकारने अभ्यासासाठी सहा महिन्यांची वेळ मागितली आहे. आंदोलनात बलिदान दिलेल्यांच्या वारसांना दहा लाख रुपये आणि नोकरी द्या अशी जरांगेंची मागणी आहे. त्यावर एकशे अठ्ठावन्न शहीदांच्या वारसांना पंधरा कोटी ऐंशी लाख दिलेत. शहाण्णव प्रकरणांमध्ये वेळ लागेल असं सरकारने उत्तर दिलंय. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या अशी मागणी जरांगेंनी पहिल्यापासून लावून धरली आहे. त्यावर काही गुन्हे मागे घेतलेत, काहींना कोर्ट परवानगी लागेल, वेळ द्या असं सरकारनं म्हटलंय. दरम्यान या सगळ्या प्रकरणात कादंबरीकार विश्वास पाटील यांनीही उडी घेतली आहे. मराठवाड्यातील ब्रिटिशकालीन नोंदी कशा नाकारता येतील असा सवाल करणारी एक्स पोस्ट त्यांनी लिहिली आहे. या नोंदी भारताच्या पहिल्या नियोजन आयोग आणि शेड्यूल कास्ट कमिशननेही ब्रिटिश रेकॉर्ड म्हणून पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या होत्या असा दाखला त्यांनी दिलाय. तसंच Indian Evidence Act eighteen seventy two नुसार the imperial record कीपर्सच्या नोंदी सुद्धा ग्राह्य धराव्याच लागतील असं त्यांनी म्हटलंय. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये ब्रिटिशांनी सर्व जाती धर्मियांची शास्त्रशुद्ध जनगणना केली. पुणे जिल्ह्याची जनगणना खुद्द महात्मा फुलेंच्या सहकार्याने पार पडली. औरंगाबाद जिल्ह्यात एकोणीसशे एक मध्ये दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार लोकांची स्पष्टपणे मराठा कुणबी अशी नोंद झाली. नांदेड जिल्ह्यात मराठा कुणबी अंतर्गत एक लाख एकोणतीस हजार जणांची नोंद झाली. बीडमध्ये एक लाख शहाण्णव हजार जणांची मराठा कुणबी अशी स्पष्टपणे नोंद झाली. नळदुर्ग उर्फ उस्मानाबादमध्ये दोन लाख पाच हजार जणांची मराठा कुणबी अशी नोंद झाली. परभणीत मराठा कुणब्यांची दोन लाख साठ हजार एवढी नोंद झाली.
ब्रिटिशकालीन पूल, इतर विकास कामांची मोजमापं आजही ग्राह्य धरली जातात, तर कायद्याच्या कोणत्या कसोटीवर गोरगरिबांच्या या नोंदी आपण नाकारू शकता, असा सवाल विश्वास पाटलांनी केलाय. मात्र एकीकडे विश्वास पाटलांसारख्या तज्ज्ञांनी हे मत मांडलं असलं तरी ओबीसी आंदोलक मात्र जरांगेंवर टीका करतायत.
खरं तर जरांगेच्या डोक्यावरती परिणाम झालाय, तो मनोरुग्ण आहे. जरांगे हा उद्या पाणीत्याग करेल, नाहीतर अजून कुठून तरी काहीतरी करेल, पण संविधान न मानणारा, इथल्या व्यवस्थेमधल्या मागास वर्गाला न मानणारा, न्यायालयाच्या निर्णयाला न मानणारा, शासन प्रशासनाला न मानणारा हा माणूस लोकशाही विरोधी वागतोय. हा माणूस झुंड गोळा करून एखाद्या हुकुमशहाप्रमाणे, एखाद्या हट्टवादी माणसाप्रमाणे हा माणूस वागतोय.
जरांगेंच्या आंदोलनामुळे पुन्हा एकदा जातीचा मुद्दा ढवळून निघालाय. मात्र मुळात घटनाकारांनी जातीला नाही तर वर्गाला आरक्षण दिलंय हा मुद्दाही नजरेआड करून चालणार नाही असं तज्ज्ञ सांगतात. कोर्टाने दिलेले याआधीचे महत्त्वपूर्ण निकाल, जरांगेंनी लावून धरलेली मागणी आणि ओबीसींमधून होत असलेला विरोध यामुळे सरकार काय तोडगा काढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, A B P Majha.
बुलेटिनमध्ये.